ठाकरे गटाकडूनही मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचा अंधेरीमध्ये मेळावा आहे. मेळाव्याची जय्यत तयारी सध्या केली जाते. ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. अंधेरी पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स क्लब या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांचा मेळावा पार पडणार आहे. त्यामुळे या मेळाव्याची देखील जय्यत तयारी सध्या सुरू आहे. तर बाळासाहेब ठाकरेंची आज 98वी जयंती आणि या पार्श्वभूमीवर आज मुंबईमध्ये शिवसेनेचे दोन मेळावे पार पडणार आहे. यातच उद्धव ठाकरेंचा अंधेरी पश्चिममध्ये हा मेळावा पार पडणार आहे. तर मेळाव्याची जय्यत तयारी सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 98वी जयंती आणि याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये शिवसेनेचे हे दोन मेळावे पार पडणार आहे. यातच तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अंधेरी पश्चिममध्ये हा मेळावा पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर या मेळाव्यासाठी सध्या जय्यत तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे Uddhav Thackeray आज नेमका कोणावर निशाणा साधणार हे पाहावं लागेल. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, आज उद्धव ठाकरेंचा अंधेरी पश्चिममध्ये हा मेळावा आहे, कशा पद्धतीने तयारी केली जाते?
अंकिता, खरं तर पाहायचं झालं तर आज स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुंबईमध्ये शिवसेनेविरुद्ध शिवसेना असे दोन मेळावे पार पडणार आहेत. आपण पाहू शकतो एक वांद्रे येथील BKC मैदान Eknath Shinde यांच्या शिवसेनेचा मेळावा असणार आहे, तर दुसरा मेळावा आहे अंधेरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स क्लबवर Uddhav Thackeray यांचा मेळावा असणार आहे. आपण पाहू शकतो सध्या माझ्या मागे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मेळाव्याची इथे जय्यत तयारी झालेली आहे. शिवसैनिकांचा मेळावा असं या मेळाव्याला नाव देण्यात आलेलं आहे. मात्र पाहू शकतो आपण ही जय्यत तयारी झालेली, आपण सध्या या स्टेजवर आहोत. या स्टेजवर आपण पाहू शकतो जे LED lights असतील किंवा बॅनरबाजी इथे बॅनरबाजी केलेली आहे. शिवसैनिकांचा मेळावा, आम्ही शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचारांचे, आम्ही निष्ठावंत उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा असं या बॅनरवर सुद्धा लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र आता या शिवसेनेविरुद्ध शिवसेना मेळाव्यामध्ये नक्की गर्दी कोणत्या मेळाव्याला होते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीत पाहू शकतो आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा येऊन काही महिन्यातच होणार आहे. तर याच अनुषंगाने पाहू शकतो या मेळाव्यामध्ये आज Uddhav Thackeray यांची तोफ कशा प्रकारे धडाडते, नक्की कोणावर निशाणा साधतात आज हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. अंकिता, पाहायचं झालं तर याच मेळाव्याला आज महाविकास आघाडीचे जे काही Congress चे नेते असतील किंवा राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे नेते असतील किंवा Sharad Pawar असतील किंवा Congress चे Nana Patole असतील किंवा इतर नेते मान्यवर या मेळाव्याला उपस्थित राहतात की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. आपण पाहू शकतो माझ्या मागे जे कार्यकर्त्यांना बसण्यासाठी जे असंख्य अशा खुर्च्या लावलेल्या आहेत, VIPच्या खुर्च्या सुद्धा लावलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. संध्याकाळी 5च्या सुमारास या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. एकंदरीत याच मेळाव्याला आता कशा प्रकारे गर्दी होते हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. अंकिता.
नक्कीच अनिल, त्यामुळे एकंदरीतच आज या मेळाव्याची जय्यत तयारी अंधेरी पश्चिममध्ये करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.